दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. दोन्ही बोर्डाच्या परीक्षा येत्या आठवड्यात संपणार आहे. परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा असते. आता दोन्ही परीक्षांचा निकाल लवकरच जाहीर होणार असल्याची बातमी हाती आली आहे. या परीक्षांचा निकाल कधी लागणार याची संभाव्य तारीख देखील समोर आली आहे. दहावी आणि बारावी परीक्षेचा निकाल 15 मे पूर्वी जाहीर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाच्या वाढत्या संधी लक्षात घेत राज्य मंडळाने दोन्ही परीक्षा लवकर घेण्यात आली. आता परीक्षांचे निकाल देखील लवकर जाहीर करण्याची भूमिका महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतली आहे. पुरवणी परीक्षा ही जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्याचे प्रस्तावित आहे. राज्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरळीत सुरू आहेत. झालेल्या विषयांच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम प्रगतीपथावर आहे. राज्य मंडळाकडून दोन्ही परीक्षांचे निकाल 15 मे पूर्वी जाहीर करण्यावर भर राहणार आहे. त्या दृष्टीने मंडळाची तयारी सुरू आहे, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. गेल्या 2 वर्षापासून सातत्याने मे महिन्याच्या अखेरीस निकाल प्रसिद्ध होतोय. मात्र यंदा दोन्ही परीक्षा नेहमीपेक्षा 10 दिवस आधी सुरू झाल्याने निकाल जाहीर होण्याची तारीख देखील समोर आली आहे. दहावी बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळाने मोठा निर्णय घेतला होता. ज्या परीक्षा केंद्रावर शाळेचे विद्यार्थी असतील त्या केंद्रावर त्या शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी नियुक्त केले गेले नाहीत. इतर शाळांमधील केंद्र संचालकांसह पर्यवेक्षक व इतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी राज्यातून सुमारे 31 लाख विद्यार्थी बसले होते.